Hello friends, welcome back to my channel Archus Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वेज मंचुरियन. तर हे त्याचं साहित्य आहे. मी एक कोबी बारीक कट करून घेतलेला आहे, गाजर घेतले एक वाटी, कांद्याची पात, थोडंसं मीठ, मैदा एक वाटी आणि कॉर्नफ्लॉवर एक वाटी घेतलेला आहे. तर आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण हे सर्व आता एकत्र करून घेऊया मंचुरियन बनवण्यासाठी. आजची स्पेशल रेसिपी आहे मंचुरियन, माझ्या मुलीच्या फरमाईशवरून. याच्यात आपण कोबी टाकला, थोडंसं कांद्याची पात टाकली याच्यामध्ये, एक वाटी घेतली होती मी. गाजर बारीक करून घेतलेलं होतं ते एक वाटी टाकलं आहे मी याच्यामध्ये. एक वाटी मैदा आणि सेम एक वाटी कॉर्नफ्लॉवर. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत आणि आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. तर हे सगळं जे मिश्रण होतं ते मी एकत्र करून मळून घेतलेलं आहे. आपण आता याचे छोटे छोटे बॉल तयार करून त्यांना तळून घेऊयात. कढई तापायला ठेवून मी ऑलरेडी तेल त्याच्यात ताप गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मंचुरियन बॉल सोडूयात. आहे त्याच्यामध्ये आपण हे मंचुरियन बॉल सोडूयात. छान असे आपण ह्यांना तळून घेऊया, असे क्रिस्पी क्रिस्पी एकदम छान आणि मस्त रेसिपी आहे ही. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. तुमच्या घरात पण सगळे छान आवडीने खातील. तर हे बॉल असे छान व्यवस्थित त्यांना आपण तळून घेऊया असे मस्त. मी साहित्यामध्ये सांगितलं होतं की गाजर, कांद्याची पात असं काही नाही, फक्त कोबी जरी असेल ना तुमच्याकडे अवेलेबल तरीही तुम्ही त्याचे बनवू शकता. फक्त थोडंसं मैदा, कॉर्नफ्लॉवर ते इम्पॉर्टंट आहे, ते पण टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये. बाकीचं असं काही नाहीये की तुम्हाला गाजर पण हवंच आहे, सगळं हवंय, मग कसं बनवायचं. एकदम सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. यांना जरा थोडासा टाइम लागतो तळायला, तर आपण त्यांना असं व्यवस्थित तळून घेऊया. ऑलमोस्ट आपले हे बॉल गोल्डन कलरमध्ये यायला लागलेत, म्हणजे क्रिस्पी क्रिस्पी आणि छान असे तळायला लागलेले आहेत हे.
थोडासा टाइम लागतो यांना तळून घ्यायला. प्रोफेशनल. तर हे पहा, आपले बॉल असे छान तळून झालेले आहेत. तर आपण ह्यांना आता काढून घेऊयात. हे सगळे बॉल तळून घेतल्यानंतर आपण ह्यांना छान असं व्यवस्थित त्याची म्हणजे ग्रेव्ही मंचुरियन, ड्राय मंचुरियन असे दोन प्रकारे बनवता येतात. आपल्याला जसं आवडतं तसं बनवायचं. तर आज शक्यतो मी ग्रेव्ही मंचुरियनच बनवेल, तर ते पण पाहूयात आपण. आहेत बॉल, अजून थोडेसे मी ते तळून घेत आहे, राहिलेले थोडंसं होतं ते पूर्ण सगळे तळून झाल्यानंतर आपण त्याचं नेक्स्ट पुढची प्रोसेस चालू करूयात. मी याचे बॉल बनवलेले नाहीयेत, म्हणजे आपल्याला जसं सोडायचं तसे खूप छान लागतात. बॉल बनवा, कसेही सोडा. गाईज, आता आपण ग्रेव्हीसाठी जे साहित्य लागते ना ते पाहूयात. त्याच्यासाठी मी इथं कट करून लसूण घेतलेला आहे थोडा, एक मिरची कट करून घेतलेली आहे, थोडंसं आलं कट केलेलं आहे बारीक, कांदा घेतलेला आहे दोन बारीक कट करून. आणि हे जे आहे ना हे कॉर्नफ्लॉवर एक स्पून घेतलं आणि त्याला पाण्यात असं त्याचं पेस्ट केलेले आहे. आणि हा मंचुरियन मसाला आहे, तुम्ही पाहू शकता. हा जो मसाला तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जाईल, तो मी घेतलेला आहे. तो याच्यात हे करून त्याच्यात पाणी टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे हा मसाला. आणि आपल्याला काय काय लागणार आहे, टोमॅटो केचप आणि सोया सॉस. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया मंचुरियन ग्रेव्ही बनवायची. तर जे आपण मंचुरियन बॉल तळ म्हणजे त्याच्या ज्या कढईमध्ये मी तळले होते ना त्यातलंच तेल रिकामं करून याच्यामध्ये मी आता ग्रेव्ही तयार करत आहे. मी म्हणजे माझे मिस्टर बनवत आहेत ग्रेव्ही, ते छान बनवतात. तर चला स्टार्टिंगला आपण
आलं
आलं टाकलेलं आहे, आलं टाकून घेतलेलं आहे.
गोड लागतो म्हणून.
आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. मंचुरियनला लसूण पण इम्पॉर्टंट आहे, कारण की चायनीज डिश असेल तरी पण ते लसूण यूज करतात. लसूण थोडासा गोल्डिश झाला की त्याच्यात आपण मिरची टाकूया.
आता गोल्डन होऊन द्यायचं.
आता याला छान असं गोल्डन होऊन देऊया. असं गोल्डन वगैरे झालं की त्याच्यात मग आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे तो टाकूया.
अजून थोडा.
आपण आता याच्यामध्ये कांदा टाकूया, त्याला आपण छान असं थोडंसं परतून घेऊया.
मी आता एकदम असं ग्रेव्ही मंचुरियन पण नाही आणि ड्राय पण नाही, कारण की ग्रेव्ही मंचुरियन नाहीच बनवते सध्या आता. हे जे ग्रेव्ही बनवत आहे ना ते आपण मंचुरियन बॉल टाकले नाही याच्यामध्ये तर ते ऑलरेडी ते सगळं शोषून घेतलं जातं. तर हे ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा सोया सॉस टाकणार आहोत, मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो केचप टाकूया थोडंसं. मिक्स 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 छान असं मिक्स करून घेऊया.
थोडा गोल्डन कलर, गोल्डन कलर, तर गोल्डन कलर आला की मग त्यात हे टाकायचं.
गोल्डन कलर तयार झाला ना की त्याच्यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची प्युरी बनवलेली ना ते टाकणार याच्यात. एक टेबल स्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेली मी, ते मिक्स करून ते याच्यात टाकलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता जो तो मसाला होता ना घेतलेला पॅकेट मधला तो टाकायचा. तर पाणी पण आपण टाकू शकतो त्याला. तर आता याच्यात मी पाणी टाकत आहे थोडंसं, म्हणजे ते आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे त्याच्यामुळे ते पूर्ण असे घट्ट पण नकोय, ते घट्ट होतं कॉर्नफ्लॉवर टाकतो त्याच्यात ना. तर हे पाहू शकता तुम्ही, हे आता आपली ग्रेव्ही तयार होत आहे. उकळून द्यायचं ना.
हम्म.
हे उकळल्यानंतर आपण जे मंचुरियन बॉल बनवलेले आहेत ना ते याच्यामध्ये टाकायचे. आता एक पाच मिनिटं हिला छान असं उकळून देऊया. हे पाहू शकता तुम्ही, हे अशा अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर चला आता याच्यामध्ये आपण जे बॉल बनवले होते मंचुरियन बॉल ते टाकूयात. आता छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत त्याला. वा वा, काय मस्त वास येतोय. हा गाईज, तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि व्यवस्थित असं परफेक्ट झालेलं आहे.
ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित त्या बॉलला ग्रेव्हीमध्ये. तर आता आपण एक पाच दोन मिनटं कमी गॅसवरती त्याच्यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनटं ठेवूया असंच. तर हे पाहू शकता आपण आता झाकण काढत आहोत. आपण झाकण का ठेवतो त्याच्यामध्ये, कारण की आपले बॉल असे एकदम ड्राय असतात ना, मग ते पूर्ण असं त्याच्यामध्ये ग्रेव्ही जात नाही. मग आपण झाकण वगैरे ठेवून घेतल्यानंतर त्याच्यात असे छान ग्रेव्ही पूर्ण बॉलमध्ये जाते, मग ती टेस्ट पण छान लागते. ऑलमोस्ट आपले हे मन व्हेज मंचुरियन तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा.